मित्रांनो, तुम्ही कधी विचार केलाय का की इतकं छोटंसं फळ आपलं संपूर्ण आरोग्य बदलू शकतं? होय, मी बोलतोय आवळ्याबद्दल. शास्त्र सांगतं की दररोज एक आवळा खाल्ला तर तुम्हाला डॉक्टरकडे जायची गरज उरणार नाही. आपण आज बघणार आहोत आवळा खाल्ल्याने कोणते दहा मोठे रोग दूर होतात. कृपया हा व्हिडिओ पूर्ण बघा, कारण ही माहिती तुमचं आणि तुमच्या कुटुंबाचं जीवन बदलू शकते. तर सर्वात पहिलं म्हणजे पोटांचे आजार, जसं की ॲसिडिटी, अपचन किंवा मग पोट साफ न होणे. आजकाल बहुतेकांना पोटांचा त्रास आहे, जसं की गॅस झालं, ढेकर झालं किंवा मग जडपणा झालं. आवळ्यातील फायबर आणि अँटीऑक्सिडंट गुणधर्म पोट शांत करतात. सकाळी कोमट पाण्यात जर आपण एक चमचा आवळा पावडर जर घेतलं तर पोट लवकर साफ होतं. जेवणानंतर जर आवळ्याचा मुरांबा घेतला तर पचनही सुधारतं. दुसरं म्हणजे मधुमेह. मधुमेह म्हणजे आजच्या काळाचा सर्वात मोठा शत्रू. आवळ्यातील क्रोमियम रक्तातील साखरेचं प्रमाण कमी करतं. डायबिटीज रुग्णांनी रोज आवळ्याचा रस घेतला तर इन्सुलिन नीट काम करतं. नंबर तिसरं म्हणजे हृदयविकार. आज हृदयविकार तरुणांमध्येही खूप वाढला आहे. आवळा रक्तवाहिन्यामध्ये जमा होणारी चरबी कमी करतो, यामुळे हृदयावरचा ताण कमी होतो आणि रक्तदाब संतुलित राहतो. आवळ्याच्या रसामध्ये जर आपण मध घालून पिलं तर हृदय निरोगी राहतो. नंबर चौथं म्हणजे ॲनिमिया. आवळा म्हणजे व्हिटॅमिन सीचा खजिना. व्हिटॅमिन सीमुळे लोहतत्व शरीरात नीट शोषलं जातं. त्यामुळे ॲनिमियाने त्रस्त असलेल्या मुलींना, महिलांना आणि वृद्धांना आवळा खूप उपयोगी पडतो. दुधात किंवा ज्यूसमध्ये आवळ्याचा रस टाकून घेतल्यास हिमोग्लोबिनही वाढतं. नंबर पाचवं म्हणजे केस गळणे व पांढरे होणे. केस गळताय किंवा मग पांढरे होत आहे, उपाय म्हणजे आवळा. आवळ्याच्या तेलाने डोक्याला मसाज केल्यास केस मजबूत होतात. आवळा खाल्ल्याने केस गळणे, केस पांढरे होणे व केसातील कोंडासुद्धा कमी होतो. आवळा म्हणजेच केसाचं टॉनिक. नंबर सहावं म्हणजे डोळ्यांचे विकार. डोळ्यांची दृष्टी कमी होणे, जळजळ होणे, पाणी येणे हे त्रास आवळ्यामुळे कमी होतात. आवळ्यातील अँटीऑक्सिडंट डोळ्यांना ताकद देतात. रोज आवळ्याचा रस घेतल्याने दृष्टीही सुधारते. नंबर सातवं म्हणजे त्वचा रोग. सर्वांना हवी असती सुंदर आणि चमकदार त्वचा. आवळा रक्त शुद्ध करतो, त्व त्वचेवरील मुरूम, पिंपल्स कमी करतं. सकाळी आवळ्याचा रस घेतल्यास चेहरा उजळतो. आवळा पावडर आणि गुलाब पाणी लावल्यास त्वचाही टवटवीत राहते. नंबर आठ म्हणजे रोगप्रतिकार शक्ती. कोविडनंतर सगळ्यांना समजलं की शरीराची इम्युनिटी म्हणजेच रोगप्रतिकार शक्ती सर्वात महत्त्वाची आहे. आवळा रोज घेतल्यास सर्दी, खोकला कमी होतो. तो शरीराला संसर्गापासून सुद्धा वाचवतो.
नंबर नऊ म्हणजे सांधेदुखी आणि हाडांचे विकार. वय वाढलं की गुडघे दुखताय, हाड कमकुवत होत आहे. आवळ्यातील कॅल्शियम आणि अँटीऑक्सिडंट सांध्यांना बळकट करतं. सांधेदुखी असणाऱ्यांनी आवळा आणि हळदीचा रस घ्यावा, त्याने खूप जास्त फायदा होतो. नंबर दहावं म्हणजे कॅन्सरपासून संरक्षण. होय, आवळा कॅन्सरवर औषध नाही, पण की त्यातील अँटीऑक्सिडंट्स पेशींना कॅन्सरपासून संरक्षण देतात, हे वैद्यकीय पद्धतीनं सिद्ध झालं आहे. म्हणूनच आवळ्याला कॅन्सर शिल्ड असंही म्हणलं जातं. तर मित्रांनो, आवळा आपण कोणत्या कोणत्या पद्धतीने खाऊ शकतो? सगळ्यात पहिलं म्हणजे आपण ताजासुद्धा आवळा खाऊ शकतो, आपण त्याचा मुरंबासुद्धा बनवू शकतो किंवा आपण तो पावडर फॉर्ममध्ये सुद्धा आपण घेऊ शकतो. सकाळी कोमट पाण्यासोबत कोमट पाण्यासोबतसुद्धा आपण त्याला घेऊ शकतो. रोज किमान एक आवळा जरी खाल्ला तरी एक आवळा पुरेसा आहे. आवळ्यासोबत आपण मध जर खाल्ला तर तो हृदयासाठी खूप जास्त उत्तम आहे आणि आवळ्यासोबत जर आपण हळदचा वापर केला तर सांधेदुखीसाठी ते खूप जास्त फायदेशीर ठरतं. तर मित्रांनो, एवढ्या छोट्याशा फळात किती मोठी ताकद दडली आहे बघा. पोटांचे विकार, मधुमेह, हृदयविकार, ॲनिमिया, केसांचे विकार, त्वचेचा विकार, डोळ्यांची दृष्टी, रोगप्रतिकारशक्ती, सांधेदुखी आणि अगदी कॅन्सरपासूनही संरक्षण, हे सगळं आवळा करतो. म्हणूनच त्याला आरोग्याचा भंडार असंही म्हणलं जातं. मित्रांनो, बाजारात मिळणाऱ्या हजारो गोळ्या औषधांपेक्षा निसर्गाने दिलेला हा साधा आवळा जास्त शक्तिशाली आहे. आजपासून ठरवा, दररोज एक आवळा खायचा. तुमचं आरोग्य चांगलं राहिलं तर कुटुंबही सुखी राहील. हा व्हिडिओ तुमच्या आईवडिलांना, मित्रांना नक्की शेअर करा, कारण एखाद्याचं जीवन यातून बदलू शकतं. आणि हो, अजून असेच आरोग्यदायी व्हिडिओ पाहायचे असेल तर आरोग्य धनसंपदा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.